सगळेजण म्हणत होते की दादा किंवा मुंबई फिरणार आहे आणि तू काळजी नको करू, असं काही कमेंट आलेल्या किंवा असतील बरोबर, तू नको काळजी करू, काही वाईट घडलं नसेल. आणि खरंच देवाच्या कृपेनं त्यांच्यासोबत काही वाईट घडलं पण नव्हतं. ते झालेलं असं की त्यांचा रिचार्जच संपला आणि त्या त्यांचं काय अशी सिस्टम आहे वाटतं की त्यामध्ये रिचार्ज नसेल तर आपण केलेला कॉलही त्यांना लागत नाही. ते त्यांचं मॅटर तसं झालेलं. मग त्यांनी घरी पोहोचले आणि घरी पोहोचल्याच्या नंतर त्यांनी त्यांनी तर कोणाला कॉल करू शकत नव्हते आणि घरी ते एकटेच होते, कोण नव्हतं घरी. मग भैया वगैरे ते ड्युटीवरती, वहिनी वगैरे लग्नाला गेलेल्या आणि यांनी गेले कल्याणला की घर वगैरे उघडून आपल्या आतमध्ये जाऊन अंग फ्रेश वगैरे झाले. मग त्याच्यानंतर त्यांनी माझ्या कॉलच्या येण्याची वाट बघत होते आणि मी त्यांच्या कॉलची येण्याची वाट बघत होतो. मग तिथं कोणाला त्यांनी मोबाईल वगैरे मागितलाच नाही. त्यांना वाटत असेल की येतील फोन, करतच नसतील त्यामुळं फोन आ येत नसेल असं त्यांना वाटत असेल. मग त्याच्यानंतर झालेलं असं की त्यांनी काय केलं की फ्रेश वगैरे होऊन ट्रेनमध्ये त्यांची झोप काही पूर्ण झालेली नव्हती वाटतं, त्यामुळे त्यांनी झोपले आणि त्यांनी तासभर असा म्हणजे ब्रेक घेतला, आराम करायला लागले ते. मग त्या तासभरात मी त्या त्या जीजूंना कॉल मेसेज, पुन्हा त्यांच्या मुलांना, त्या भैयाला कॉल मेसेज, भरपूर काही केलं. मला का काळजी वाटत होती. इकडं आमचं कुटुंब पूर्ण असं चिंताग्रस्त होऊन एका ठिकाणी बसलो होतो आम्ही की त्यांच्यासोबत काही बाबा वाईट तर घडलं नसेल ना, की काही त्यांची मोबाईल वगैरे तर काही कोणी चोरला नसेल ना, किंवा काय आता काय सांगता येतं आहे ना की बाबा काय होईल काय नाही, काय पण होऊ शकतं. हे असे काही विचार म्हणजे आमचे सगळे आम्ही चिंताग्रस्त होऊन बसलेलो. जरा कालवा होतोय ना इथे. मग हे पण पोरं असे चिंता करायचे. मग सकाळी त्रिशा उठली, ती अशी काका काका करत होती, काका कुठं गेले हे ते. आणि तो आमच्या डोक्यात तेच फिरायचं. इथं कोणी बोललं पण आमच्याशी गप, आम्ही सामसूम, फक्त तेच विचारायचं की काय झालं असेल, काय झालं असेल. मग त्याच्यानंतर मी बसलेलो इकडे हॉटेलकडे, मी जिकडे व्हिडिओ अपलोड करायला जातो बघा तिथं बसलेलो. मग भैयाचा मेसेज आला मला. मेसेज आला की त्यांनी डायरेक्ट बोलले की दादा प पप्पा आलेत घरी. मग घरी आलेत म्हटलं की कुठं तर माझ्या जीवा जीव आला. मग त्याच्यानंतर त्यांनी पण बोलले की झोपले असतील ते, त्यामुळं तुम्हाला कॉल केला नसेल. तरी पण माझ्या मनात शं चिंताच की बाबा मोबाईल तर चोरी गेला नसेल ना, मोबाईल बंदच दाखवायचा ना. मग त्याच्यानंतर जेव्हा दादानं रिचार्ज केला त्याच्यानंतर त्यांनी मला कॉल केला की त्यांनी सांगितलं माझा रिचार्जच संपला होता म्हणून मी काय, मग त्यांना सांगितलेलं भैयानं वगैरे, पण दादा काळजी करतोय आणि तो सतत असा फोन वगैरे करतोय, मेसेज करतोय म्हणून. मग त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं दादा मी किती फोन करतोय पण लागतच नव्हता म्हटलं. मग त्यांनी सांगितलं अरे माझा रिचार्ज संपला ना, तर रिचार्ज संपल्यामुळं तुझेही कॉल येत नव्हते, माझा मोबाईल चालूच होता, बंद वगैरे नव्हता. त्याच्यानंतर कुठं तर आमच्या जीवात जीव आलाय, खूप काळजी वाटत होती आम्हाला. कारण काका फोन उचलत नव्हता तर काय वाटत होतं रे?
हम्म, शांत.
काय
वाईट वाटत होता.
<laughs> शांत वाटत होत. म्हणजे म्हणजे आपल्याला अशी काळजी वाटत होती ना की काय झालं, मोबाईल कोणी चोरला काय काय, हम्म त्यांची तब्येत बिघडली काय, असे तसे खूप काही डोक्यात विचार येत होते.
वाईट वाटत होता. कोणी चोरलं नाही.
सगळे असं शांत बसलेलो आम्ही चुपचाप. आणि त्याच्यानंतर कुठं तर आमच्या जीवाला बरं वाटलं. चांगले आहेत तो, खूप चांगले आहेत त्यांनी. आणि अशा पण कमेंट आलेल्या की तुमची मैत्री बघून आमचं पण मन भरून आलं. पुन्हा अजून म्हटलं तर तुमचं दोघांचं प्रेम असं जे काय आहे तुमची एकमेकांशी मैत्री ते अशीच कायम असू द्या, कायमच असणार आहे, त्यात तर काही शंका वगैरे नाही आहे. उरको रे उरको, घोर असतोयच ना हो. तुम्ही म्हणताय खूप, मग आता त्यांनी पण मला म्हणत होते काय रे नेता, मी काय लहान लेकरू आहे का एवढी काळजी करायला की एवढा फोन वगैरे सगळ्यांशी चौकशी करायला. पण ते कसं आहे माहिती आहे का, काळजी लागणारच ना. आता आपल्याकडं माणूस आलाय आपल्या जिम्मेदारीवर, आपली जिम्मेदारी आहे त्यांना सुखरूप पोहोचवण्याची. पण असं त्यांनी फोनच नाही उचल लागलाच त्यांचा फोन, मग आणि घरून पण काहीच रिस्पॉन्स येत नाही की आलेत नाही, मग काळजी वाटणारच ना की काय झालं काय झालं काय झालं. ते थोडंसं मनात काळजी येतेच ना. मला पण सगळे म्हणायला लागले एवढा घाबरू नको, हे करू नको इथं, पण ते पण सगळेच हे झालेले होते. सग कोणाचाच जीवात जीव नव्हता. यांनी तर असं सायलेंट मोडवरतीच आलेले आमचे बाबा. तर त्यांनी सतत म्हणायचे त्या कोणाचा नंबर आहे त्यांना त्यांना फोन कर, त्यांना विचार. पुन्हा भैयानं त्या शेजारच्या त्यांचं कोण मित्र असेल किंवा कोण शेजारी असतील त्यांना कॉल केला वाटतं आणि विचारले. मग दादांना पण काय केलेलं, मध्ये आराम करत होते आणि रिचार्जचे दुकान वगैरे चालू झाले नसतील, मग त्यांना रिचार्ज करायलाच उशीर लागला. त्याच्यानंतर कुठं तर जीवात जीव आलाय. <laughs> आजच्या एवढं कधी मला टेन्शन आलेलं नव्हतं.
काय बाबा, काय कसं काय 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 सुचत नव्हतं मला. चहा दिलेला देखील चहा प्यायला नाही मी. अं, बहीण माझी, तिनं चहा बनवला आणि आणून दिला मला, चहा पे पे पे. म्हटलं चहा नाही, पाण्याचा घोट माझ्या नरड्याच्या खाली उतरना, कुठं चहा आणि काय म्हटलं, काय सुद्धा नको म्हटलं. खूप चांगले आहेत त्यांनी. इथं आमच्या एवढ्याशा जागेत, कितीशी जागा आहे आपल्याला, एवढीशी एक खोली, म्हणजे आत बाहेर एक एक छोट्या छोट्या रूम आहेत त्या. अशा पत्र्याचं घर आपलं, हे असे पत्रे आहेत आमच्या घरावरती देखील. अशा घरात त्यांनी ॲडजस्टमेंट केली आमच्यासोबत. खूप मस्त असा त्यांनी वेळ वाया घालवला, म्हणजे वेळ घालवला, वाया वेळ आमच्यासोबत वेळ वाया घालवला नाही, आम्हाला वेळ दिला. त्यांचा एक अनमोल वेळ आमच्यासाठी दिला त्यांनी. आज तर काही मनच लागेना, आमचा घर एकदम सामसूम झालाय. दोन तीन दिवस होते ना होते, मग भरं भरं वाटायचं ना, भरलेलं असं. मग मी आज दुपारी असा तिकडं नजर मारतोय ना घरात, तर दादा बसायचे ते ठिकाणं, ते जागा बघून असं ते बसले असतील असं वाटत होतं मला. खरंच त्यांनी खूप ॲडजस्टमेंट केली बरं काय. खूप गरम होतोय आमच्या इकडे, तरी पण त्यांनी काय आम्हाला असं हे नाही केलं. राहिले मस्त हसी मजाक एन्जॉय. कोण कोणासाठी बाबा एवढ्या लांब येतंय. मैत्रीच खरंच आयुष्यात एकदा तरी मनापासून मैत्री करावी माणसाने. माझ्या लाईफमध्ये कोणी नव्हतं पहिलं, आणि आता खूप काही आहे. मित्र नव्हते मला कोणी खरंच, असेच यूट्यूबवरती थोडाफारच हेच, असा रिअलवाला जिगरी यार नव्हता. चला तर कुणी तुम्ही पण का- काळजी करत होते, करू नका. दादा आहेत, <laughs> पोचलेत व्यवस्थित टायमिंगवरतीच, पण उशिरा समजलं आपल्याला. सुखरूप पोहोचले, देवाची ती कृपाच म्हणायची.